स्वागत आहे. यूट्यूबच्या संदर्भात जर कोणाला काही अजून शंका असतील तर तुम्ही प्लीज विचारू शकता. मला जेवढं होता होईल तेवढं मी तुम्हाला सांगायचा तर प्रयत्न करेनच. आणि सॉरी, आज मी न सांगता म्हणजे लाईव्ह आलेली आहे. मला तुम्हाला मेसेज करायचा होता, पोस्ट टाकायची होती, पण ठीक आहे म्हटलं आज बघावं कोणाला काही प्रॉब्लेम आहेत का. स्वरा बामणे, सुमित, हाय हाय सगळ्यांना. तुमच्या सगळ्यांचे चॅनेल असतील ना, व्यवस्थित चाललेत ना, डेली व्हिडिओ टाकताय ना? ऋतुजा ताई हॅलो ताई. पूजा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Like done, आभारी आहे तुमची लाईक केल्याबद्दल. तुमच्या सगळ्यांचे डेली व्हिडिओ चालू आहेत ना, म्हणजे असं काही प्रॉब्लेम येत नाही ना? रोज ऋतुजा ताई रोज टाइम भेटत नाही, आज टाइमवर नोटिफिकेशन आलं. हो आभारी आहे ताई. आणि असं काही नाहीये, प्रत्येकानं टाइम काढला पाहिजे, जसं वेळ मिळेल तसं करायचं ऍडजस्ट. व्ह्यूज येत नाही, काहीतरी उपाय सांगा. काय झालंय या म्हणजे चार दिवसात ना सगळ्यांच्याच व्ह्यूज डाऊन झालेत, काय माहिती नाहीये. पण यूट्यूबकडून तसं प्रत्येक आप, आपले सोडा मोठमोठे जे युट्यूबर आहेत ना त्यांचे सगळ्यांचे व्ह्यूज डाऊन झालेले आहेत, त्यामुळं आपल्या सुद्धा व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. कुणी सुद्धा डिमोटिवेट होऊ नका, येतील व्ह्यूज, आपलं आपण काम करत राहायचं. डेली लाईव्ह चालू हे नाही नाही दोन तीन दिवस म्हटलं जाऊ दे, बऱ्याच जणांचे क्वेश्चन होते ना विचारायचे, शंका होत्या बऱ्याच जणांना यूट्यूबच्या संदर्भात, त्या सांगण्यासाठी मी लाईव्ह आलेले आहे. प्रमिला ताई लाईक डन, आभारी आहे ताई. वॉच टाईमसाठी हो ताई, तुमच्या तुम्ही सांगितल्या सुधारणा केल्यापासून चॅनेल व्यवस्थित चालू आहे. हॅलो ताई, हाय सगळ्यांना हाय. हो ताई, खरंच डेली फक्त व्हिडिओ टाकत राहायचं, आपोआप व्ह्यूज वाढतात, काही प्रॉब्लेम येत नाही. माझा अकाउंट चेक नाही अजून मी कोणाचा चॅनल चेक केलेला नाहीये. आज किंवा उद्या मी ज्यांच्या कमेंट आलेले आहेत प्लीज त्यांचे चॅनल चेक करणार आहे. पण थोडंफार मी तुमच्या बऱ्याच जणांचे चॅनेल बघितले आहेत, बऱ्याच जणांनी ना दोन दोन एका एका महिन्याने व्हिडिओ टाकलेत, म्हणजे रेग्युलर व्हिडिओ नाही आहेत. बऱ्याच जणांचे व्हिडिओमध्ये गॅप आहेत, असं करून नाही ना चालत.
जनसेवक, सबस्क्रायबर वाढत नाही त्याच्यावर उपाय सांगा. सगळ्या ह्याच्यावर एकच उपाय आहे की आपले व्हिडिओ चांगले बनवणे. आपलं आपले जर व्हिडिओ चांगले असले ना तर आपोआप सबस्क्रायबर पण येतात आणि व्ह्यूज पण येतात, पर्याय नाही. कारण असं कोणीच सांगणार नाही तुम्हाला सबस्क्रायबर वाढवायला. आता बरेच जण तुम्हाला सांगतात की तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाका सबस्क्रायबर वाढतील, पण आपल्याला फक्त सबस्क्रायबर वाढवून चालणार नाहीत ना. आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्ह्यूज पण वाढल्या पाहिजेत ना, आणि व्ह्यूज आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळं प्लीज सगळ्यांनी व्हिडिओचा कंटेंट जेवढा चांगला होता होईल ना तेवढा टाकण्याचा प्रयत्न करा. आणि आजही बऱ्याच जणांना व्हिडिओ एडिटिंग जमत नाही, प्लीज सगळ्यांनी लक्ष द्या. रेग्युलर किती व्हिडिओ टाकू शकतो आणि कोणत्या टायमिंगमध्ये टाकायचे? तसं तर रोज फक्त एकच व्हिडिओ टाका, कारण जे व्हिडिओ आपण रे रेग्युलर जरी दोन तीन टाकले ना चालतात, पण ते बघितले पाहिजेत ना. त्यामुळं प्लीज सगळ्यांनी एक एक व्हिडिओ टाकत जावा. आणि तुमच्या वाय टी स्टुडिओमध्ये बघायचं तुमचे सबस्क्रायबर कधी अवेलेबल आहेत आणि त्या टायमिंगमध्ये टाकायचं. सुमित, माझे वॉच टाईम पाचशे एकोणचाळीस झाले आहे, हळूहळू होत आहे. माझे सबस्क्रायबर पाच हजार के आहेत. हा चांगली गोष्ट आहे, फक्त व्हिडिओचा कंटेंट द्या. पूजा ताई, ताई मी तर मेहनत करते पण मेहनत वेस्ट नाही जायला पाहिजे. हो तेच तर आहे, मेहनत आपली वेस्ट जायला नाही पाहिजे. याच्यासाठी ना एका महिन्याच्या एका वर्षाच्या आत चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचा, म्हणजे मेहनत वेस्ट जात नाही. फक्त ना तुम्ही ताई प्लीज मी जशा बऱ्याच गोष्टी सांगितल्यात आपल्या चॅनलबद्दल तशा तुम्ही चॅनल करून घ्या. वॉच टाईम आणि व्ह्यूज किती हवा? व्ह्यूजचं सांगू शकत नाही, पण वॉच टाईम कमीत कमी चार हजार आपल्याला पाहिजे चॅनल मॉनिटाईजसाठी. रंजना, मोनो होत नाहीये, वॉच टाईम अकरा हजार झालं. अहो ताई असं होत नाही, अकरा हजार जर वॉच टाईम झाला असेल तर तुमचा मॉनिटाईज व्हायला पाहिजे होता. लर्न विथ जी आर, माझे एकोणपन्नास के आहेत, चांगली गोष्ट आहे. संतोष लांडे दादा नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. हो दादा, तुमचा चॅनेल चेक करायचा आहे, या व्हिडिओमध्ये चेक करणार आहे, पण मी आधी काहीतरी चेक केलेला असणार आहे तुमचा चॅनेल. प्रीता ताई, माझं चॅनेल चालेल का चांगलं? हो मी बघते आणि सांगते तुम्हाला. हाय मराठी रेसिपी, हाय ताई, हाय ताई. एका वर्षात वॉच टाइम कंप्लीट नाही झालं तर तसं चॅनेलला काही प्रॉब्लेम येत नाही, पण काय होतं आपण एका वर्षापूर्वी जी मेहनत केलेली असते, व्हिडिओ केलेले असतात ना, ते काउंट त्याचं वॉच टाइम काम काउंट केलं जात नाही. आणि जसे पुढचे व्हिडिओ टाकू ना तसं ते वॉच टाइम काउंट होतं आणि पाठीमागच्या व्हिडिओचं होत नाही. म्हणून एका वर्षाच्या आत करायचं, का तर आपल्याला प्रत्येक व्हिडिओचा आपला फायदा झाला पाहिजे.
Learn with G R, तुम्ही कसे मोनो करता चॅनेल? मी चॅनेल मोनोटाईज करत नाही, मी फक्त तुम्हाला गाईड करते. आणि प्लीज अशा बऱ्याच आत्ता यूट्यूबवर असे बरेच चॅनेल आहेत की सांगतात बघा की आम्ही तुम्हाला चॅनेल मॉनिटाईज करून देतो. मी तुम्हाला मोफत कसं मॉनिटाईज करून देणार आहे की मी तुम्हाला गाईड करणार की सांगणार तुमच्या चॅनेलमध्ये काय काय कमतरता आहेत, त्या तुम्ही फक्त व्यवस्थित करा, आपोआप तुमचा चॅनेल मॉनिटाईज होणार. आणि मला तर असं वाटतंय तुम्ही दुसऱ्या कोणाची मदत घेण्यापेक्षा आज स्वतःचं स्वतः करा. आणि प्लीज कोणत्याच अफवेला बळी पडू नका. Sadhana lifestyle, Shobha's cooking, hi Sadhana lifestyle, माझा चॅनेल हो करणार आहे ताई. ऋतुजा प्रल्हाद ताई माझा मेसेज वर गेला वाचा. हो ताई वाचला ना तुम्ही पाठवलेला. सपना विदर्भ हाय ताई, हाय. मराठी रेसिपी ताई माझे तसंच होत आहे, वॉच टाइम कमी झाला. एक वर्ष चॅनेलला झालं असलं ना की वॉच टाइम कमी कमी होत जाणार, कारण त्यामुळे तर मी बऱ्याच वेळेला सांगत असते प्लीज तुम्ही डेली व्हिडिओ टाका म्हणजे वॉच टाइम कमी होणार नाही. सुमित फ्रॉड चालू आहे, काही जण फ्रॉड करतायत. हा ना, बरेच जण फ्रॉड करतायत, त्यामुळे प्लीज कोणत्याच ह्याला तुम्ही बळी पडू नका आणि आपला चॅनल वाचवा, नाहीतर बऱ्याच जणांचे, कारण मला मला एक त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवायचा आहे. मला एक दोघांचे मेल आलेले, म्हणजे त्या ताईंचे चॅनल आहेत, ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगते, नाहीतर मग आपल्याला इथे बऱ्याच कमेंट पडलेल्या आहेत. वैभव, मी माझं एक चॅनेल मॉनिटाईजला टाकलं होतं, मला रियूज कंटेंट आला, नंतर त्याबद्दल व्हिडिओ बनवून यूट्यूबला सांगितलं, पण पुन्हा कॅन्सल झालं. आता एक मंथ नंतर करावं लागेल मॉनिटाईज. तुम्ही चेक केलं का तुम्ही रियूज कंटेंटमध्ये रियूज कंटेंट कशाला कसा येतो? जर तुम्ही दुसऱ्याचं काही यूज केलं असेल तुमच्या व्हिडिओमध्ये तर येतो. आणि सांगायची गोष्ट अशी की यूट्यूब आपला प्रत्येक शॉर्ट्स, प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक लाईव्ह व्हिडिओ सगळं चेक करतं, त्यामुळे प्लीज कुणीच दुसऱ्याचा कंटेंट अजिबात वापरू नका. मीनाक्षी मराठी, तुमचा झाला का मोनो? हो ताई, माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, म्हणून तर मी तुम्हाला ही माहिती सांगते. माझा जर चॅनल मॉनिटाईज नसता झाला ना तर मी काही रिस्क घेतली नसते, कारण आपलं जे झालंय म्हणजे आपल्या अनुभवावरून आपण दुसऱ्यांना सांगू शकतो ना.
सुमित, कोण को काय वॉच टाईम घेऊ नका, फ्रॉड करतात. कोणाकडून वॉच टाईम घेऊ नका. हो, अजिबात कोणाकडून वॉच टाईम घेऊ नका. मी बऱ्याच जणांच्या कमेंट वाचलेल्या आहेत. बऱ्याच जणांचं एकच टार्गेट आहे की वॉच टाईम कंप्लीट करायचं. प्लीज असं करू नका, कारण आत्ता एवढं फ्रॉड चाललंय ना आणि तुम्ही पूर्णपणे फसले जाऊ शकता. रवीना जोशी, माझा चेक करा. हो, पोस्टला तुम्ही कमेंट टाका, जेवढ्या पोस्टला कमेंट आहे ते करणार आहे. हिमांगी उषा, वॉच टाईम सहाशे असेल तर नाही, चार हजारच पाहिजे आपल्याला. त्याच वेळेत ते बटन ॲक्टिव्ह होतं, तोपर्यंत होत नाही. वैभव, मी काहीच यूज केलं नाही सर, माझं स्वतः. तुम्ही काहीच यूज केलं नाही मग असं कसं झालं? कारण त्यांनी काहीतरी दिलं असेल ना, मग तुमचा म्हणजे मॉनिटाईज व्हायला पाहिजे होता. कुठेतरी एखादं सॉन्ग तरी आलंय का बघा, किंवा काही प्रॉब्लेम आहे का बघा, कारण असं होत नाही ना. नमस्कार ताई, मी आता मोठे व्हिडिओ टाकत आहे. हा, चांगली गोष्ट आहे. आपल्याला वॉच टाईम वाढवायचा आहे ना, त्यामुळे मोठे व्हिडिओ टाकायचं. ताई तुम्ही खूप छान मदत करता आम्हाला. हो ताई, आभारी आहे त्याबद्दल. किती डॉलर झाल्यावर पेमेंट भेटतं? शंभर डॉलर झाल्यानंतर पेमेंट भेटतं. त्यासाठी आपल्याला पेमेंटसाठी शंभर डॉलर करावेच लागतात. जोपर्यंत शंभर डॉलर होत नाही तोपर्यंत पेमेंट मिळत नाही. पहिल्यांदा तर हे आहेच. गौरी ताई नमस्कार. ताई नमस्कार. ताई साधना लाईफस्टाईल, मी पोस्टला टाकले कमेंट. हो ताई ठीक आहे, मग मी वाचेन आणि तुमचा पण करेन चॅनेल चेक, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. जेवढ्या कमेंट आहे त्यांचे सगळ्यांचे मी चॅनेल चेक करणार आहे. आणि प्लीज ज्यांना चॅनेल चेक करून काही मी गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या तुम्ही करा, कारण काही प्रॉब्लेम यायला नको. कारण बऱ्याच ताईंनी सुधारणा केल्या नाहीत, बऱ्याच जणांनी केल्यात. आणि प्लीज कुणीसुद्धा टेन्शन आणि डिप्रेशन घेऊ नका. म्हणजे यूट्यूब तसं सोपं आहे, तुम्ही समजून घेतलं तर. जर तुम्ही समजून नाही ना घेतलं तर तुम्हाला खूप अवघड वाटणार आहे. थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे प्लीज थोडं समजून घ्या, असं काही नाही आहे. आणि मी बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघत असते, बऱ्याच जणांनी सुधारणा केलेली आहे, छान छान म्हणजे छान व्हिडिओ टाकायला लागलेत. फक्त आता डेली व्हिडिओ टाका किंवा एक दिवस आड करून व्हिडिओ टाका, कारण आपल्याला यूट्यूबमध्ये टिकून राहायचं आहे. आपण आतापर्यंत जेवढे व्हिडिओ टाकले ना त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे.
आता बऱ्याच ताईंना म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नव्हतं आणि कसं झालंय, सगळ्यांचे एकच मेंटॅलिटी झाले की व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, बाकी कोणी कंटेंट चांगला टाकायचाच विचार करत नाही. कारण सगळ्यांचं टार्गेट एकच की लवकर चॅनेल मॉनिटाईज करायचा. हे बघा, जेवढं आपल्याला उशीर लागतो तेवढं आपल्याला यश पण चांगलं मिळतं एखादं यश मिळवण्यासाठी. त्यामुळे प्लीज कुणीच डिमोटिवेट होत जाऊ नका. जेवढं होता होईल तेवढं ना व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करायचा. होऊ आपण पण एक दिवस सक्सेस, एवढं नक्की आहे. आणि म्हणजे आपण तर एवढे, तुम्ही तर बऱ्याच असे बघितलेत, एवढे भारी एडिटिंग हे ते केलेलं आहे, ते चॅनल सक्सेस होऊ शकतात, मग आपले का नाहीत होणार? आणि प्लीज कोणीही तुम्हाला बऱ्याच आत्ता चॅनल आहेत चालू की आम्ही एवढे पैसे घेतो मॉ चॅनल मॉनिटाईज करून देतो किंवा सबस्क्रायबर वाढवून देतो, प्लीज अशा अफवांना बळी बळी पडू नका. कारण बऱ्याच जणांना खूप प्रॉब्लेम झालेत, चॅनल मॉनिटाईज करून दिलेत आणि नंतर व्ह्यूजच आले नाहीत, चॅनल चालले नाहीत आणि नंतर चॅनल अक्षरशः डिलीट झालेले आहे किंवा सस्पेंड केलेत यूट्यूबकडून. त्यामुळे प्लीज कोणी कसलीच रिस्क घेऊ नका. जे आहे ते स्वतःचं जेवढं होता होईल तेवढं टाका आणि पुढे या, काही प्रॉब्लेम येणार नाही. आपला कंटेंट जर चांगला असला ना तर आपले व्हिडिओ चालतात. ठीक आहे, मला वाटतंय आता कोणाला जास्त यूट्यूबबद्दल काही शंका नसाव्यात, कारण बऱ्याच जणांचे प्रश्न होते ते <clears throat> सांगितलेले आहेत. जरी तुम्हाला बऱ्याच जणांना काही अडचणी असतील तर त्या मी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेनच. बऱ्याच गोष्टी मी व्हिडिओमधून सांगत असते, त्या प्लीज तुम्ही त्याप्रमाणे तुमच्या व्हिडिओ चेंज करत जावा, तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळेल, असं काही नाही आहे. ठीक आहे ताई, म्हणजे काय नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे काही माहिती नाही आहे. ठीक आहे ताईंनो, जरी आणि दादांनो सुद्धा, जरी तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात हां आता व्ह्यूज आणि सबस्क्राईबचं तुम्हाला सांगितलं, ह्या चार दिवसात सगळ्यांच्याच व्ह्यूज डाऊन झालेले आहेत, तुमच्याच नाहीत माझ्यासुद्धा.
आणि सगळ्यांच्याच झाले, त्यामुळे प्लीज कुणी टेन्शन घेऊ नका. थोडंसं होतं कधीतरी, पण येतील व्ह्यूज. आता तर बारावीचे पेपर चालू आहेत, त्यामुळं बऱ्याच वेळेला चॅनेल बघितले जात नाहीत, व्हिडिओ बघितले जात नाहीत, मोबाईल कोणी जास्त यूज करत नाही ज्यांच्या घरात दहावी बारावीची मुलं आहेत. त्यामुळं प्लीज ह्या ह्याच म्हणजे आपल्या व्हिडिओ जास्त जास्त बघितले जाणार नाहीत, त्यामुळे प्लीज कोणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका. चालतील आपले चॅनेल, काही प्रॉब्लेम येणार नाही, फक्त आपलं काम करत राहावा. ठीक आहे. बाकीच्या बऱ्याच गोष्टी मी यूट्यूबच्या व्हिडिओमधून सांगेनच. मला तर वाटतंय आता तुमच्या ज्या आत्ता जे लाईव्हला होते त्यांनी जे प्रश्न विचारले ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, हा लाईव्हचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.